मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी या कार्यक्रमातील खोटे गुन्हे मागे घ्या. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ. बुलढाणा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ वारंवार पुरावे मिळत आहे. निवडणूक आयोगात स्वत उलटे कांगावे करत आहे. आता लोकशाही वाचवण्यासाठी व आपला संविधान अधिकार जागृत करण्यासाठी मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी मॅरेथॉन बुलढाणा जिल्ह्यात आयोजित करण्यात आली होती. चिखलीत नगरपालिका, पोलीस प्रशासनाची परवानगी असतानाही मात्र काँग्रेस पक्षाच्या आयोजकावर उलटे गुन्हे दाखल करण्यात आले. यावरून हे सिद्ध होते की, देशानंतर जिल्ह्यातही मतांची चोरी झाली हे खरे आहे, असे प्रतिपादन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सोमवारी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. शांततामय मॅरेथॉनचे काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम हा पूर्णतः अहिंसात्मक, शांततामय व लोकशाही मार्गाने संविधानिक अधिकारांचे पालन करत पार पडला. यावेळेस आमदार धीरज लिंगाडे, प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मणराव घुमरे, जिल्हा उपाध्यक्ष रिजवान सौदागर, विधानसभा समन्वयक डॉक्टर राजू गवई, दीपक देशमाने, कुणाल बोंद्रे, डॉक्टर निलेश गावंडे, शहराध्यक्ष दत्ताभाऊ काकस, डॉक्टर पुरुषोत्तम देवकर, प्रभाकर वाघ, शेहजाद अली खान, अमिन सेठ, राजू रज्जाक, प्रदीप पचेरवाल, रवींद्र तोडकर, विठ्ठल चव्हाण, प्रकाश राठोड, प्रकाश चव्हाण, रघुनाथ जाधव, किसान काँग्रेस तालुकाध्यक्ष समाधान आकाळ, बुलडाणा युवक काँग्रेस अध्यक्ष सूरज सोनुने, से. अन्सार, से. अख्तर, मो. शफीक रफीक, प्रकाश मोरे, राजू वाघ, रवींद्र तोडकर, विजय हिवाळे, मलिक जमादार, इब्राहिम शहा, आर. बी. शेलकर, लक्ष्मण भिसे, कांता चव्हाण, सलीम बेग, बबलू कुरेशी, म. जमा, म. आलम आदींच्या स्वाक्षऱ्या निवेदनावर आहे. मराठी समाचार न्यूज 24 साठी जावेद शहा, बुलढाणा तालुका प्रतिनिधी.